ए, लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे. घुस मधी. ए, लक्ष दे, खांबावरती लक्ष दे.
हॅलो. या ठिकाणी पूर्णगड केंद्र विरुद्ध निरो केंद्र असा खो खोचा अंतिम सामना या ठिकाणी पार पडतोय. सेमीफायनल सामना आहे.
मस्त गेलं.
सॉरी, अंतिम सामना जेवणानंतर पार पडेल. पाहूया. सुंदर गोल जिंकला तो पूर्णगड केंद्राने. अतिशय सुंदर.
ए, लक्ष दे अवनी.
उंचपुरी अशी मुलगी, उंचपुरी असा खेळाडू आणि आपल्या उंचीचा पूर्णपणे फायदा घेऊन या ठिकाणी
आता एकच राहील. लक्ष दे, लक्ष दे.
तेवढंच उत्कृष्ट बचाव केला जातो त्या निरो केंद्राकडून. पूर्णगड केंद्राचं कौतुक आहे की त्यांनी एकही फाऊल ते करत नाहीयेत. म्हणजे या संघाला मार्गदर्शन करणारे आमचे सुचित मयेकर सर यांनी अतिशय उत्कृष्टपणे त्यांची तयारी करून घेतली आहे, कारण फाऊल एकही होत नाहीये या मुलांचा.
ए, लक्ष दे, लक्ष दे, नीट, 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 नीट.
खरोखर धन्यवाद सर. असा संघ आपल्या तालुक्याला पाठवायचा आहे आणि तुम्ही त्याची पूर्णपणे चांगली तयारी करून घेतली. निरो केंद्राकडून अतिशय उत्कृष्ट बचाव केला जातो. जरा जोरदार टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. सुंदर बचाव या ठिकाणी केला जातो. जवळजवळ 2 ते 3 मिनिटं या मुलीने खेळून काढली आहेत. सुंदर बचाव. आक्रमण केलं जातं आणि तेवढंच त्या आक्रमणाचा बचाव केला जातो. या ठिकाणी फाऊल होतोय. पहिला फाऊल असेल मला वाटतं या डावातला.
मधी मधी मधी.
सगळे सर आपल्या मुलांना या ठिकाणी कानमंत्र देत आहेत. मुलं खूप सुंदर खेळतात सर. एकही फाऊल होत नाही आणि तेवढंच सुंदर बचाव या ठिकाणी केला जातो तो निरो संघाच्या खेळाडूकडून. सुंदर बचाव.
पाठी.
जरा जोरदार टाळ्या वाजवा या मुलीसाठी. बघा, जवळजवळ 3 मिनिटं या मुलीने काढली आहेत. अतिशय उत्कृष्ट बचाव. म्हणजे सामना एक हाती कसा फिरवायचा या मुलीला माहिती आहे. आपले दोन सहकारी खेळाडू जरी बाद झाले असले तरी स्वतःच्या एकट्याच्या जीवावर मॅच कशी फिरवायची याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही मुलगी आहे.
नाही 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 नाही.
तालुक्याला निश्चितच आता मात्र त्या ठिकाणी झाली बाद. या ठिकाणी इशारा येत नाहीये. अजूनही मुलगी बाद नाहीये. अतिशय उत्कृष्ट बचाव. जोरदार टाळ्या वाजवायच्या जरा. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवा. उत्कृष्ट बचाव. पंच संदीप पावसकर आणि आलापुरे सर यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट अशी अंपायरिंग केली जाते.
सुंदर बचाव, सुंदर बचाव. शेवटचं 1 मिनिट शिल्लक आहे मला वाटतं. अजून 2 मिनिटं शिल्लक आहेत. ठीक आहे.
सावकाश, सावकाश.
आपण सर्वांनी या मुलीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या, तिचा उत्साह वाढवायचा आहे. एक हाती सामना ती फिरवते, जवळजवळ 3 मिनिटं ती खेळते. सुंदर रिंग टाकते. खो खो मध्ये रिंग टाकणे हा एक प्रकार आहे आणि त्यात ते कौशल्य या ठिकाणी ती वापरते. जेव्हा पाठीवरती खेळाडू दमतो त्यावेळी रिंग टाकतो आणि तीच रिंग ती या ठिकाणी टाकते. अतिशय उत्कृष्ट. शेवटचे मला वाटतं 1.5 मिनिट शिल्लक आहे.
मस्त, मस्त.
1 मिनिट शिल्लक आहे. म्हणजे जोरदार आक्रमण होतं, मात्र हात या ठिकाणी लागला नाहीये, हात लागला नाहीये असं पंचांचा इशारा आहे. पंच संदीप पावसकर अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी काम पाहत आहेत. म्हणजे हातामध्ये आणि त्या खेळाडूमध्ये थोडंसं अंतर राहिलं होतं, म्हणजे अतिशय उत्कृष्ट आक्रमण केलं होतं आणि तेवढ्याच चपळाईने ते वाचवलं होतं या खेळाडूने. नरेश संघाचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवतोय. लागोपाठ चढाई केली होती तिच्यावरती, परंतु तेवढं शेवटची 30 सेकंद शिल्लक आहे. शेवटची 30 सेकंद. शेवटची 30 सेकंद. तीन, चार, पाच,
सावकाश, सावकाश.
1 सेकंद.
अवनी, लक्ष दे.
अतिशय उत्कृष्ट बचाव.
सावकाश. मम्मी उचलून घेईल.
पुन्हा एकदा शेवटची 15 सेकंद शिल्लक आहेत. फाऊल होतो आणि तेवढा वेळ मिळतो त्या खेळाडूला. अतिशय उत्कृष्ट बचाव म्हणता येईल या मुलीचा. जोरदार टाळ्या वाजवा. सुचित मयेकर यांचा.
जा, जा. ऐसे गेलं पाहून.